चुकीचे कलम लावल्यावर सुद्धा आरोपीची होऊ शकते निर्दोष मुक्तता. नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. एखाद्या व्यक्तीने एका हॉटेलमध्ये बेकायदेशीररित्या प्रवेश केला व त्या ठिकाणी हत्याराचा धाक दाखवून तेथील कर्मचाऱ्यांना अडवून वस्तू लुटण्याचा प्रयत्न केला. आरोप विरुद्ध भारतीय दंड संहितेचे कलम चारशे बावन्न प्रमाणे माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवण्यात आले. आरोपीला खालील कोर्टाने कलम चारशे बावन्न प्रमाणे शिक्षा सुद्धा सुनावली. भारतीय दंड संहितेचे कलम चारशे बावन्न मध्ये असे नमूद केलेले आहे की एखादी व्यक्ती एखाद्याच्या घरामध्ये घरातील व्यक्तींना इजा करण्याच्या उद्देशाने, हल्ला करण्याच्या उद्देशाने किंवा बेकायदेशीररित्या त्यांना डांबण्याच्या उद्देशाने घुसलेले असेल तर तो गुन्हा होतो व तो आरोपीला त्या भारतीय दंड संहितेच्या कलम चारशे बावन्न प्रमाणे सात वर्षापर्यंतची शिक्षा व दंड अशी शिक्षा सुनावली जाऊ शकते होती. परंतु सोनू चौधरी विरुद्ध एन सी पी दिल्ली ह्या केसमध्ये असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण असा निर्णय दिलेला असून त्या निर्णयामध्ये असे म्हटलेले आहे की एखादा व्यक्ती म्हणजेच आरोपी जर कोणाच्या घरामध्ये घुसलेला असेल व त्याने वरीलप्रमाणे कृत्य केलेले असतील तरच कलम चारशे बावन्न भारतीय दंडसंहिता लागू होतो. हॉटेल व धार्मिक स्थळे ही राहण्याची ठिकाणे नाहीत, त्यामुळे भारतीय दंडसंहितेचे कलम चारशे बावन्न हे अशा प्रकारच्या गुन्ह्यासाठी लागू होत नाही. त्यामुळे या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने आरोपीची निर्दोष मुक्तता केली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.